हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता आलेली आहे बऱ्हाणपूरमध्ये आणि आता वाजलेले आहे दुपारचे 3. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे संडे आणि मी असं ऐकलेलं आहे की बऱ्हाणपूरमध्ये खूप कमी दरात आणि स्वस्त असे कपडे मिळत असतात. तर चला मग आज आपण बघूया संडे मार्केट बऱ्हाणपूरचं. आणि तुम्ही येथे बघू शकता, हे जे भिंती आहे ह्या जुन्या पुरातन अशा बांधलेल्या आहे. औरंगजेब जेव्हा येथे होते तेव्हा त्या ह्या भिंती बांधलेल्या आहे आणि ह्या आता खूप पडलेल्या आहे, पूर्ण पडीत झालेल्या आहे. पण ज्या काही चांगल्या आहे त्यांना यांनी सर्व कलर केलेला आहे. आणि आता आम्ही जात आहे संडे मार्केटकडे. तर तुम्ही येथे बघू शकता, आता हे मोठं गेट लागलेलं आहे आम्हाला. आणि तुम्ही येथे बघू शकता पाणीपुरीची, गोल्याची, ऑमलेट्स अशा सर्व गाड्या येथे लागलेल्या आहे. आणि एक एक साईडने सर्व अशा लाईनने ह्या गाड्या लागलेल्या आहे आणि आईस्क्रीमसुद्धा आहे येथे. आणि आम्ही आता केलेली आहे एंट्रीमध्ये बऱ्हाणपूरमध्ये आणि आता आम्ही पोहोचलेले आहे फायनली संडे मार्केटजवळ. तर तुम्ही येथे बघू शकता, कपडे खरंच खूप स्वस्त आणि मस्त आहे. आणि मी खूपच कपडे असे बघितले पण, तर मला खरंच कमी दरामध्ये सर्व कपडे 50 रुपयाला शर्ट असं होतं येथे, खूप स्वस्त होतं. तर चला तुम्हाला पुढे पण मी दाखवते, पण मी त्याआधी हे पाट बघितले.
केवढ्याचा आहे मावशी हे? हे केवढ्याचा आहे?
120.
120.
क्या दोगे? लो.
हां? विचारते विचारते मी ते.
हा पाट मी बघितला तर ते 100 रुपयाला म्हणत होते आणि त्यानंतर आम्ही पुढे निघाले. तर हे शर्ट फक्त आणि फक्त 50 रुपयाला होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता जीन्स पॅन्ट आहे, शर्ट आहे. तर हे पण 50-100ला लहान मुलांचे होते. आणि मोठी जी पॅन्ट होती ती 150 रुपयाला होती. जी मोठ्या मुलांची पॅन्ट होती ती 150 रुपयाला होती. आणि हे तुम्ही बघू शकता, जिल्हा एव सत्र न्यायालय बऱ्हाणपूर येथे हा बाजार भरतो.
लो 150 वाली चप्पल 100 रुपए में, 100 रुपए में चप्पल निकालो, 100 रुपए में, 100 रुपए में का 100 रुपए भैया जी। ब्रांडेड चप्पल निकालो 100 रुपए में, 100 रुपए में। भारी वाली चप्पल 100 रुपए में।
जी चप्पल बाहेर दुकानामध्ये 200-250 रुपयाला मिळते ती चप्पल फक्त 100-100 रुपयाला होते इथं. आणि तुम्ही इथे बघू शकता या बेडशीटा आहे, तर या बेडशीटा पण 300 रुपये जोडी होती फक्त. खूप स्वस्त आणि खूप छान होत्या. कपडा क्वालिटी पण छान होती. 150 रुपयाची एक आणि 300 रुपयाच्या दोन अशा या बेडशीट होत्या. आणि तुम्ही येथे बघू शकता मंगळसूत्रे, कानातले, नेलपेंट्स, छोट्या मुलींच्या पिना या होत्या. 10-10 रुपयाला पिना होत्या आणि मंगळसूत्रे होते 30-30 रुपयाचे. कानातले पण होते, त्यांची पण प्राईस 20-25 अशी होती आणि खूप छान होती प्राईस आणि ते क्वालिटी पण तशीच छान होती त्यांची.
लो निकालो 50 में, 50 में, 50 में।
तर 50-50 रुपयाला टी शर्ट होते आणि खूप छान होते, पण गुणेश गुंजकच्या मापाचे नव्हते ते, खूप मोठी साईज होती म्हणून आम्ही घेतले नाही. आणि तुम्ही येथे बघू शकता लहान मुलांचे, मुलींचे ड्रेस पण आहे येथे आणि ते पण फक्त 200 रुपयाला आहे. तर खूप कमी प्राईजमध्ये येथे कपडे मिळतात हे मी आज बघितलं. आणि येथे तुम्ही बघू शकता कापड आहे, तर हे पण
कसे दिले दादा? हां,
जी मैडम, ये 250 रुपये का सब।
कसे दिले? आणि हे पॅन्ट पीस हा ना, कसे दिले?
पैंट है मैडम। वो 250 का।
आणि तुम्ही येथे बघू शकता हे गालीचे आहे आणि पाय पुसणे पण आहे. तर हे पण 100 रुपयाचे 3 असे हे म्हणत होते आणि खूप छान होते. जे आपण इकडे बाहेर दुकानामध्ये गेले तर एकच मिळतं आपल्याला 100 रुपयाला.
चल, कशी दिली आहे? हां,
मोठी चटई पण येथे आहे, तर हिची प्राइस फक्त 450 रुपये आहे. आणि त्यानंतर मी येथे हे ड्रेस मटेरियल बघितले, तर हे ड्रेसचे कापड फक्त 200 रुपयाला होते. पॅन्ट आणि टॉप असे होते हे. आणि हे तुम्ही बघू शकता येथे चिकटपट्टी, कॅनव्हास हे फक्त 5-5 10-10 रुपयाला होते.
हा का कॅनव्हास आहे? हा कितीचा आहे? कशाचा आहे तो जेंट्सचा?
लोअर है क्या?
हा?
लोअर है क्या? साथ में हाँ भैया.
कसे दिले?
आणि त्यानंतर मी हे टी-शर्ट बघितले, तर तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि फक्त 150 रुपये जोडी अशी होती. आणि नाईट पॅन्ट पण 150 रुपये जोडी आणि हे टी-शर्ट पण 150 रुपये जोडी. आणि मला तरी वाटतं की खूप स्वस्त आहे. बाहेर दुकानात जर आपण गेले तर नाईट पॅन्टच फक्त 250 रुपयाची येते आणि येथे खूप कमी दरामध्ये आहे असं मला वाटतं. आणि त्यानंतर मी बघितले होते हे स्टॉल बघितले होते.
50 50 50 50 50 50. खोल के देखो, खोल के देखो. हर माल 50 लो. इधर आ जाओ, इधर आ जाओ, आप इधर आ जाओ. हर माल 50 लो. कलर देखो ना. 50 50 50 50. हर माल 50, हर माल 50. 50 कलर है, 50 कलर है. निकाल.
तर फक्त 50-50 रुपयाला हे स्टॉल होते आणि कॉटनचे होते. आणि त्यानंतर आम्ही हे कापड बघितले, तर तुम्ही येथे बघू शकता 20-20 रुपयाला, 40-40 रुपयाला हे कापड होते आणि मोठमोठे होते. 2 मीटरचा कापड तो सुद्धा येथे 20 रुपयाला आहे आणि लहान मुलींसाठी आपण ड्रेस पण शिवू शकतो. इतके मोठमोठे कापड फक्त 20 आणि 40 रुपयाला होते हे. तर येथे पण हे स्टॉल 50-50 रुपयाला होते आणि छान होते, कॉटनचे होते. आज जर आपण हा स्टॉल बाहेर घेतला तर तो स्टॉल आपल्याला 180 रुपयाला किंवा 150 रुपयाला मिळतो आणि येथे फक्त 50-50 रुपयाला होता. आणि येथे टेलरिंगचा सामान पण होता, तुम्ही बघू शकता 20-20 रुपयाला हे रोल होते.
निकालो 20 में, निकालो 30 में, निकालो.
दुपट्टा किती की?
100 रुपए के 80 80 में दिए, ये भी 80 में, 150 में दो, ये 100 में दो, ये 100 में दो. वो नीचे देखो ना कलर ऐसा.
आणि त्यानंतर आम्ही बघितल्या या बांगड्या, तर या बांगड्या पण ना फक्त 10-10 रुपयाला होत्या. आणि हे जे तुम्ही इकडे 6 बांगड्यांचा सेट बघता आहे तर त्या 20-20 रुपयाला होत्या. या सर्व बांगड्या 20-20ला होत्या आणि ज्या 2 बांगड्या आहेत त्या 10-10 रुपयाला होत्या. काचेच्या बांगड्या ह्या 40 रुपये डझन होत्या. तर लहान मुला मुलींचे टी-शर्टसुद्धा येथे 50-50 रुपयाला होते. तुम्ही बघू शकता. मी आता येथे हे बघितले तर हे पण 50-50 रुपयालाच होते.
कसं दिलं दादा हे? 50.
हे कसे आहेत दादा तुकड्या ना?
20 रुपये मीटर है।
मीटर 20 रुपये.
20 रुपये मीटर, कलर कोई भी ले लो। ये 40।
कसे दिली आहे? किती? 150चे दोन. आणि हे
आणि तुम्ही येथे बघू शकता, या जीन्स पॅन्ट होत्या या, तर या फक्त 150 रुपयाच्या दोन अशा होत्या आणि छान छान डिझाईनच्या होत्या खूप. तुम्ही बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आहे येथे.
हे 25 रुपये मीटर.
तर हे ड्रेस मटेरियल ना फक्त 200-200 रुपयाला येथे होते आणि खूप छान होते, वेगवेगळे कलरमध्ये होते. आणि त्यानंतर आम्ही बघितले हे येथे मातीचे भांडे, तर येथे पण हे खूप छान छान होते सर्व डिझाईनमध्ये आणि मस्त होते. आणि मातीचेच असे हंडीच्या आकाराचे असे गुल्लक पण होते. तर मी आता आलेली आहे भांड्यांच्या दुकानाजवळ. तर येथे प्लॅस्टिकचे डबे, स्टीलचे डबे, भांडे सर्व होते. आणि मी हा घेतलं होतं चमचे ठेवण्यासाठी, तर हे फक्त 20 रुपयाला मला मिळालं होतं आणि चांगलं होतं, त्याचे प्लॅस्टिक पण छान होतं म्हणून मी ते घेतलं. आणि मोठ्या मुलांच्या जीन्सच्या पॅन्ट होत्या ह्या, तर 150-150 रुपयाला होत्या आणि त्या पण छान होत्या, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आम्ही आले होते ह्या नाईट पॅन्टांजवळ, तर नाईट पॅन्ट होत्या या पण 150-150 रुपयाला होत्या. आणि शर्ट होते तर ते होते 100-100 रुपयाला.
50.
अरे 50 में, 50 में, 50 में, 100 रुपये में दो, 100 रुपये में दो, 100 रुपये में दो.
तर जीनच्या पॅन्टांची 100 रुपयाची जोडी अशी होती हे आणि खूप छान होती.
आता सर्व बाजार बघितला, काही थोडाफार सामान पण घेतला आणि खूप स्वस्त दरामध्ये येथे आहे. तर तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही नक्की येथे भेट देऊ शकता.
आणि तुम्ही येथे बघू शकता, खूप पुरातन असे गांधी चौकामध्ये शाही जामा मस्जिद आज पण आहे आणि पुरातन 400 वर्षापूर्वीची ही मस्जिद आहे आणि आज पण जशीच्या तशीच आहे आणि ही काळ्या दगडांनी बनवलेली आहे. तर आम्ही आता निघाले आहे घरी जाण्यासाठी. तर म्हटलं छान असा थंडगार गोला घेऊया. तर तुम्ही येथे बघू शकता, आता आम्ही थांबलेले आहे गोल्याच्या गाडीजवळ.
आणि फायनली हा गोला माझ्या हातात होता आणि हा गोला खूपच छान आणि टेस्टी आहे. तर याची प्राईस फक्त आणि फक्त 20 रुपये होती. तर आम्हाला असं वाटलं की हा गोला 50 रुपयाला आहे का, एवढा मोठा गोला हा होता. तर छान आहे, टेस्टी आहे, खूप मस्त होता. आणि बऱ्हाणपूरमध्ये ना दहीवडा पण खूप छान भेटतो, खूप टेस्टी असतो. तर तो पण मी खाल्लेला होता, तर ते मी शूट घेऊ शकले नाही, पण असो. आता त्यानंतर आम्ही निघाले होते घरी जाण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता येथे हे पुरातन शिवकालीन हे सर्व बांधकाम आहे. आधी जेव्हा शिवाजी महाराज होते, औरंगजेब होते, तेव्हाचं हे सर्व बांधकाम आहे. तर येथे ना किल्ला पण आहे, पण तेथे आम्ही जाऊ शकले नाही. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल इथे जो किल्ला आहे त्या किल्ल्याला. आणि तुम्ही येथे बघू शकता शिवाजी महाराज होते तेव्हाच्या ज्या ह्या भिंती होत्या, तर त्या ज्या तुटलेल्या आहे काही आणि काहींना असा कलर दिलेला आहे, कारण की पूर्ण म्हणजे खूप अवस्था खराब झालेली होती त्यांची. तरी येथे छान प्रकारे असं त्यांनी कलर देऊन घेतलेला आहे. आणि आता आम्हाला लागलेली आहे ही नदी. तर ही नदी तापी नदी आहे आणि इथे आता हा पूल नवीन बनत आहे. तर तुम्हाला दाखवते मी जुना पूल आणि नवीन पूल. तर हा जो दिसतो आहे हा सर्व नवीन बांधकाम चालू आहे पुलाचं. आणि या साईडने हा जुना पूल आहे. तर लवकरच आता नवीन पूल सुरू होणार आहे. आणि सर्वात स्पेशल बऱ्हाणपूरचं जे आहे ते म्हणजे स्वीट आहे. तर मिलन मिठाई हे दुकान खूप फेमस आहे बऱ्हाणपूरमध्ये. तर तेथे आम्ही घेतलेलं आहे स्वीट्स. तर तुम्ही बघू शकता येथे प्रत्येक प्रकारची मिठाई आहे, पेढा आहे, कचोरी आहे, भाकरवडी आहे आणि सर्व प्रकारचे केक पण येथे आहे. मावा जिलेबी, दही, दूध सर्व येथे मिळतं. कुल्फी सर्व येथे आहे. सर्व प्रकारचे चिवडा पण येथे आहे. आणि खूप वर्षापासूनचं हे दुकान आहे, खूप फेमस आहे. तर आम्ही पण येथून घेतलेला आहे हा नमकीन चिवडा, कचोरी आणि स्वीट्स असे मिठाई घेतलेली आहे. आणि येथे कचोरी ना एकच कचोरी ही 20 रुपयाला आहे, पण ती कचोरीची टेस्ट खूप भारी आहे, खूप मस्त आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्व सामान घेतला आणि आम्ही आता निघाले होते घरी जाण्यासाठी. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका. तर तुमची एक कमेंट मला खूप मोटिवेट करते पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर भेटूया आपण पुन्हा एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.